प्रत्येक घरात ज्ञानेश्वरी हवी, हरिभक्तपरायण शिवलीलाताई पाटील. विविध कार्यक्रमांनी मनोज शिंदे म्हैसाळकर यांचा वाढदिवस संपन्न. आज मुला मुलींच्यावर योग्य संस्कार व्हावे, जीवन सुखी व्हावे असं वाटत असेल तर प्रत्येक घराघरात ज्ञानेश्वरी असलीच पाहिजे, असं मत प्रसिद्ध युवा कीर्तनकार हरिभक्तपरायण शिवलीलाताई पाटील यांनी व्यक्त केलंय. मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष मनोज शिंदे म्हैसाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कीर्तन सोहळ्यात त्या बोलत होत्या. या प्रसंगी मनोज शिंदे म्हैसाळकर, म्हैसाळ नगरीच्या माजी सरपंच मनोरमा देवी शिंदे म्हैसाळकर, परेश शिंदे म्हैसाळकर, शालिवाहन शिंदे म्हैसाळकर, विराज कोकणे, सुवर्णा कोकणे प्रमुख उपस्थित होत्या. आबासाहेब शिंदे चौकात सायंकाळी 8 वाजता कीर्तन सोहळ्यास सुरुवात झाली. कीर्तन ऐकण्यासाठी महिला वर्गांची लक्षणीय गर्दी जमली होती. पुरुष व महिला वर्गाची बैठक व्यवस्था स्वतंत्र करण्यात आल्यानं मोठ्या प्रमाणावर जनसमुदाय उपस्थित होता. 17 मे रोजी प्रसिद्ध लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील यांच्या लावणीवर युवकांनी ठेका धरला. कचकच कांदा, पाटलांचा बैलगाडा या गाण्यांवर तरुणांची मने जिंकली. गौतमी पाटील यांची लावणी पाहण्यासाठी महिला वर्गांची उपस्थिती मोठी होती. कोल्हापूरचा झंकार ब्रिट्स ऑर्केस्ट्राचे सादरीकरण प्रेक्षणीय झाले. महिलांच्या खेळ पैठणीच्या या कार्यक्रमाला जवळपास 2500 महिला उपस्थित होत्या. रक्तदान शिबिरास 155 रक्तदात्यांनी रक्तदान केले. वाढदिवसाच्या निमित्तानं कुपवाड येथील वृद्धाश्रम, मिरज येथील अनाथ आश्रम व म्हैसाळ इथं स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आले होते. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन मनोरमा देवी शिंदे, परेश शिंदे, शालिवाहन शिंदे, नरसिंह संगलगे, मुस्ताक सौदागर, अमोल चौगुले, नामदेव कोळी, सुनील चौगुले, सुनील वांड्रे, अवधूत पाटील, प्रणव पाटील, प्रशांत सुशांत घोरपडे, सुरेश खाडे, चेतन शिकलगार, करण घारगे, विनायक सावंत, संजय दोडमणी, संतोष पिड्डे, प्रेम चव्हाण, अनिकेत सावंत यांच्यासह शालिवाहन दादा युथ फाउंडेशन यांच्या वतीनं करण्यात आले होते.